Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम electronics and batteries. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील गुहा येथील सुफी संतांच्या दर्ग्याला जोपर्यंत योग्य सन्मान आणि न्याय मिळत नाही तोपर्यंत डोक्यावरील केस उगवू देणार नाही, अशी भीष्म प्रतिज्ञा सत्तावीस डिसेंबर रोजी युनुस शेख यांनी तहसील कार्यालयाच्या समोर सुरू असणाऱ्या धरणे आंदोलन प्रसंगी केली आहे. राहुरी तालुक्यातील गुहा इथे सुमारे एक वर्षांपूर्वी तेथील देवस्थानच्या जागेमध्ये मूर्ती स्थापना करून दानपेटी आणि झेंडे लावण्यात आले होते आणि या घटनेमुळे त्या ठिकाणी दोन समाजामध्ये प्रचंड वाद निर्माण झाला होता. दोनही समाजाकडनं मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं मोर्चे काढण्यात आले होते. त्यानंतर गुहा गावामधील हजरत रमजान शाह बाबा दर्गामध्ये अनधिकृतपणे बसवलेली मूर्ती, दानपेटी, भोंगे आणि झेंडे काढून पूर्ववत परिस्थिती करून द्यावी. दरगाहमध्ये अनधिकृतपणे मूर्ती बसवून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवणाऱ्या समाजकंटक आणि त्यांना राजकीय रसद पुरवणारे तालुक्याच्या बाहेरील पुढारी तसेच पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून कारवाई करण्यात यावी. दरगाहमधील सीसीटीव्ही कॅमेरे काढण्यास जबाबदार असणारे पोलीस कर्मचारी उंडे मेजर यास निलंबित करून गुन्हा दाखल करण्यात यावा. प्रशासनाची एकतर्फी कारवाई थांबवावी. घटनास्थळी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी, तालुका पोलीस निरीक्षक, तहसीलदार, उपअधीक्षक यांना निलंबित करण्यात यावं आदी मागण्यांसाठी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुहा येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयासमोर धरणे साखळी आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. सदर आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होऊन रेकॉर्ड ब्रेक झालंय. आज आंदोलनाचा तीनशे सहासष्टावा दिवस आहे, मात्र आजपर्यंत प्रशासनानं आंदोलनाची कोणतीच दखल घेतली नाही. आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झाल्यानं आंदोलकांनी सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळच्या दरम्यान तहसील कार्यालयासमोर प्रशासनाचं वर्ष श्राद्ध घातलं आणि अन्नदान करून निषेध व्यक्त केला. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतला. यावेळी मुस्लिम समाजामधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
जय हिंद मित्र हो. मी युनुस शेख, हजरत रमजान शहा दर्गाचा ट्रस्टी आणि मानद सचिव आपल्या समोर उपस्थित आहे. मित्र हो, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रकरण न्यायप्रविष्ट असताना विघ्न संतोषी लोकांनी असंवैधानिकरित्या जबरन बेकायदेशीर अनधिकृत मूर्ती सुफी संतांच्या दर्गामध्ये ठेवून जवळजवळ एक वर्ष पूर्ण झाले आहे.
आणि तेव्हापासून आज तागायत आम्ही धरणे आंदोलनाला आम्हाला पूर्णपणे एक वर्ष पूर्ण होत आले आहे आणि आतापर्यंत प्रशासनाने कोणतीही ठोस अशी भूमिका घेतली नाही अथवा कोणतीही ॲक्शन घेतली नाही. त्यामुळे प्रशासनाचा त्यांच्या कर्तृत्वाची या त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी इथे एकत्र जमलो आहोत. मित्र हो, ज्यावेळेस बाबरी मस्जिद शहीद करण्यात येत होती त्यावेळेस वर्कशिप ॲक्ट हा कायदा अस्तित्वात आला होता. साधारण एकोणीसशे एक्क्याण्णवचा वर्कशिप ॲक्ट हा कायदा आहे. त्या कायद्यानुसार जम्मू काश्मीर वगळता प्रत्येक राज्याला हा कायदा हा कंपल्सरी आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जे जे धार्मिक स्थळे होती तिथे ज्या ज्या धार्मिक उपासना होत होत्या त्यामध्ये कोणताही फेरबदल करू नये. असे असताना आणि शिवाय नऊ मार्च दोन हजार तेवीसचा ट्रिब्युनल कोर्टाचा आदेश होता की तेथे कोणताही फेरबदल करू नये अथवा तेथे कोणताही धार्मिक विधी करू नये जोपर्यंत ट्रिब्युनलचा आदेश येत नाही. असे असताना तेथे जबरन मूर्ती बसतीये, तेथे जबरन तेथे बेकायदेशीर अनधिकृतरित्या तोताय पुजारी बसतोय, अनधिकृत दानपेटी बसती, अनधिकृत भोंगा बसतोय आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेब अक्षरशः शांत बसतायत, कोणतीही ठोस ॲक्शन घेत नाही. हे या जिल्ह्याचं दुर्भाग्य आहे. तर त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करण्यासाठी प्रशासनाचा वर्ष श्राद्ध घालून आम्ही आज जाहीर निषेध करीत आहोत. आणि या राहुरी तहसील कचेरी समोर त्या धर्मांध शक्तीला हा छत्रपतींचा मावळा, हा संविधान प्रेमी युनुस शेख आज एक भीष्म प्रतिज्ञा घेतो की जोपर्यंत त्या सुफी संतांच्या दरगाहाला योग्य सन्मान मिळत नाही तोपर्यंत हा युनुस शेख डोक्यावर केस उगू देणार नाही. अरे दर्गा आमच्या हक्काची.
येथील दर्गा देवस्थानचे येथील उपोषण, जे मुस्लिम समाजाचे जे उपोषण चालू आहे त्याला एक तीनशे पासष्ट दिवस म्हणजे पूर्ण एक वर्ष झालेले असून शासनाने कोणत्याही प्रकारे त्याच्याकडे दखल दिलेली नाही.
एस पी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, तहसील असतील, सर्व शासकीय स्तरावरून ट्रिब्युनल कोर्टचा आदेश असताना सुद्धा एका समाजाला टार्गेट करून दुसऱ्या समाजाला तेथे सर्व विधी करण्यासाठी परवानगी देणाऱ्या शासनाचा आज मी प्रथम आज ह्या वर्ष श्राद्ध आज गुहा येथील समाजाने घातलेले आहे, त्याला मी जाहीर पाठिंबा देत आहे आणि शासनाचा मी निषेध करत आहे. आज कलेक्टर साहेबांनी आणि ह्या माध्यमातून सांगू इच्छिते की कलेक्टर साहेब, एस पी साहेब, तहसीलदार जेवढे शासकीय अधिकारी असतील त्यांनी एक वर्ष झालं तरी इकडे कानाडोळा केलेला आहे. आता अजूनही त्यांना होश येत नाहीये. त्यांनी अवमान केलेला आहे. कोर्टाचा जो अवमान झालाय याच्यावर याचिका दाखल झालेली असताना सुद्धा अद्यापही कोणते ठोस पाऊल उचललेले नाही. तर मी सर्व अधिकाऱ्यांना ह्या माध्यमातून विनंती करते आणि त्यांना सांगू इच्छिते की जा हा समाजावर जो अन्याय झालाय, जो खरा आहे, त्या माध्यमातून आपण पूर्ण शहानिशा करावी आणि तात्काळ गुहा येथील देवस्थानांना न्याय द्यावा अशी मी राष्ट्रीय दलित न्याय हक्क या संघटनेच्या वतीने मागणी करते. जय भीम, जय संविधान.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.